नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News आपलं स्वागत. पुण्यात चोरीच्या घटनांमध्ये सतत वाढ होताना दिसत आहे. कल्याणीनगर येथील कल्याणी हॉटेल बाहेरील कारची खिडकी तोडून एका व्यक्तीने 2,52,000 रुपयांच्या मौल्यवान वस्तू चोरल्याची घटना घडली आहे. यामध्ये लॅपटॉप, सोनसाखळी, स्मार्टफोन असलेली बॅग चोरट्यांनी लंपास केली आहे. शनिवारी 10 ऑगस्टला सायंकाळी 7 ते साडेसात वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी ऋषिकेश सोमवंशी यांनी येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयितांची ओळख पटवण्यासाठी पोलीस सीसीटीव्ही फुटेज तपासत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, ऋषिकेश सोमवंशी हे अहमदनगर येथील एका खाजगी बँकेत व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहेत. शनिवारी तो आपल्या मित्रासह नातेवाईकांना भेटण्यासाठी पुण्यात आला होता. परत जात असताना ते कल्याणी हॉटेलसमोर कार उभी करून जेवण करण्यासाठी गेले. त्यानंतर हॉटेलच्या एका कर्मचाऱ्याने त्यांच्या गाडीच्या खिडकीची काच तुटल्याची माहिती त्यांना दिली. फिर्यादी सोमवंशी यांनी त्यांच्या मित्रासह घटनास्थळी धाव घेतली असता त्यांच्या कारच्या खिडकीची काच तुटलेली दिसली. त्यांनी कारमध्ये पाहिल्यावर लॅपटॉप, मोबाईल आणि सोनसाखळी असा मिळून तब्बल 2.5 लाखांचा मुद्देमाल चोरट्यांनी पळवून नेला होता. पुढील तपास येरवडा पोलीस करत आहेत. पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.